शिर्डी आणि शिंगणापूर या जागतिक दर्जाच्या देवस्थानाला जोडला जाणारा अत्यंत महत्त्वाचा असलेला नगर मनमाड महामार्ग गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित होता. सध्या या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून या रस्त्याचं काम मात्र संथ गतीनं चालू असल्याने सातत्याने वाहतूक कोंडीचा त्रास या रस्त्यावर प्रवासी वर्गांना होत होता. मात्र सुजय विखे यांनी स्वतः या रस्त्यावर उतरून स्वयंसेवक दिलेत आणि त्यांच्या पाठोपाठ देखील माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी देखील या ठिकाणी स्वयंसहाय्यकांची नियुक्ती केल्याने तुर्तास तरी वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तो मिटलाय. मात्र सध्या सुरू असलेल्या या रस्त्याच्या प्रलंबित कामामुळे या कामाला गती मिळावी अशी देखील मागणी नागरिकांकडून केली जाते. एकंदरीतच जर बघितलं तर एक वर्षामध्ये या रस्त्यावर तब्बल शेकडो अपघात झाले आणि त्यामध्ये शेकडो बळी गेले, तर अनेकांना अपंगत्व प्राप्त झालं. त्यामुळे या रस्त्यावर गेल्या काळामध्ये अनेक आंदोलनं देखील झाली आणि त्यानंतर कुठेतरी या कामाला सुरुवात झाली. आता या रस्त्याचं काम सुरू असून तब्बल हा रस्ता व्हायला 7 ते 8 महिने लागतील असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्यानं डॉक्टर सुजय विखे पाटील आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी स्वतः वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून या रस्त्यावर स्वयंसहाय्यकांची नेमणूक केली आणि त्यामुळे सध्या तरी वाहतूक कोंडीपासून या ठिकाणी प्रवासी वर्गांना सुटका मिळाली. Govind Phunge, LS Marathi, Ahilyanagar.